नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये मागील काही दिवसांपासून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडावरून मोठी चर्चा सुरू आहे. त्यातील आरोपी कोण, आरोपीच्या मागचे सूत्रधार कोण, अशी एक चर्चा सुरू आहे. सातत्याने त्या विषयावर अनेक जण बोललेत. सभागृहात जे नागपूरला हिवाळी अधिवेशन झालं त्यामध्ये देखील अनेक विरोधी पक्षाचे आमदार, सत्ताधारी आमदार देखील त्यावर बोलले आहेत. आणि काल अत्यंत मोठा असा आक्रोश मोर्चा बीड या ठिकाणी काढण्यात आला आहे. बीड येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय असा तो मोर्चा काढला. पाच तास हा मोर्चा चालला. जवळपास तीन ते चार किलोमीटर लोकांच्या रांगा होत्या. वेगवेगळ्या ठिकाणी देखील लोक विखुरलेले होते, पण ही रांग जी होती तीन ते चार किलोमीटर अशी मोठी रांग होती. लोक त्या ठिकाणी या घटनेचा निषेध करून आरोपी आणि आरोपीच्या मागचे जे सूत्रधार आहेत त्यांना तातडीने अटक झाली पाहिजे ही मागणी घेऊन त्या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सबंध राज्यात चर्चा होत असतानाच एक या मोर्चाला किंवा या मोर्चाच्या अनुषंगाने होत असलेल्या मागणीला कुठंतरी बाजूला सारून एक वेगळी चर्चा करण्याचं काम काल मुंबईत झालं. त्याला कारण कारणही तसंच आहे की दोन ते तीन दिवसापूर्वी आष्टीचे आमदार सुरेश धस हे बोलत असताना त्यांनी एक इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी असा उल्लेख करत असताना तीन अभिनेत्रींचं नाव घेतलं. त्यामध्ये प्रामुख्याने हास्य जत्रा, आपण जो कार्यक्रम नेहमी बघतोय, हास्य जत्रा या कार्यक्रमातील एक अभिनेत्री प्राजक्ता माळी, दुसरी दुसरी रश्मिका मंदाना आणि तिसरी सपना चौधरी. या तिघींचं नाव घेतलं की त्या कशा त्यांना कार्यक्रमाला आणलं जातं वगैरे वगैरे. आणि त्यावरूनच मग सपना चौधरी यांचं काही स्टेटमेंट त्या संदर्भात आलेलं नाही आहे, रश्मिका मंदाना यांचं देखील आलेलं नाही. मात्र कालचं टायमिंग जे मोर्चाच्या अनुषंगाने राज्यभर जी चर्चा सुरू होती संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने, त्याला कुठंतरी विषयांतर करण्यासाठी घेतली का काय पत्रकार परिषद, अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. प्राजक्ता माळी यांनी काल पाच वाजता पत्रकार परिषद घेतली आणि सुरेश धस यांनी जाहीर माफी मागावी, महिलांच्या संदर्भात कसं बोलल्या जातंय वगैरे वगैरे असे वक्तव्य केलं आणि कुठेतरी एक तो विषय भडकावण्याचं काम केलं असा समाज माध्यमांवर आरोप केला जातोय तो प्राजक्ता माळींवर. प्राजक्ता तसं जर बघायला गेलं तर प्राजक्ता माळींवर एक महिना ते दीड महिना पूर्वी करूणा धनंजय मुंडे यांनी अतिशय धक्कादायक माहिती समाज माध्यमांवर दिली होती. थेट मुंबईतील ओबेरॉय हॉटेल आणि प्राजक्ता माळी आणि धनंजय मुंडे या असं विषयाला धरून करुणा मुंडे बोलल्या होत्या. खरं तर त्याचं खंडन प्राजक्ता माळींनी करायला हवं होतं, पण त्या गप्प राहिल्या, त्यावर काहीही बोलल्या नाही आणि सातत्याने त्यानंतर खरं तर त्यांना सातत्याने ट्रोल करण्यात आलं किंवा त्यांच्या एकूणच या याच्यावर विषयावरून प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. मात्र प्राजक्ता माळी त्यावर काही बोलल्या नाहीत, गप्प बसल्या. काल मोर्चा असताना आणि त्या मोर्चाची वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा होत असताना राज्यभरामध्ये सरकारबद्दल निषेध व्यक्त करत असताना, गृह विभागाबद्दल निषेध व्यक्त करत असताना प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेतली. प्रा प्रेस मध्ये त्या बोलल्यात हे देखील आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहे. मात्र बाकी ज्या इतर दोन अभिनेत्री आहेत त्यांनी प्रेस घेतली नाही, त्यांचं कुठलंही त्या ठिकाणी मत आलेलं नाही आहे त्या सुरेश धस यांच्या विधानावर, आणि यांनी मात्र लगेच प्रेस घेतली. तर ती प्रेस नेमकी कुणाच्या सांगण्यावरून घेतली असा देखील प्रश्न सुरेश धस यांनी स्वतः उपस्थित केलेला आहे. त्यामुळं प्राजक्ता माळींचं टायमिंग चुकलंय का? खरं तर त्यांनी ज्यावेळेस बोलायला पाहिजे होतं, करुणा धनंजय मुंडे यांनी ज्यावेळेस प्रश्न उपस्थित केला होता त्यावेळी बोलायला पाहिजे होतं असंही लोकांचं म्हणणं आहे, पण त्यावेळी त्या गप्प बसल्या, काहीही बोलल्या नाहीत. मात्र आता त्या बोलायला लागलेल्या आहेत. मग त्यांना कोणी बोलायला लावलंय का काय? त्यांचं टायमिंग चुकलं काय? प्राजक्ता तो चुकलीच असं देखील लोक मत व्यक्त करत आहेत. त्यामुळं प्राजक्ता माळी आज जर बघतोय तर आपण तर खूप समाज माध्यमांवर सारखी त्याच विषयाची चर्चा आहे. मग संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे आरोपी आहेत, त्याचे जे सूत्रधार आहेत, त्यांना कुठंतरी त्या विषयाला बगल देण्यासाठी प्राजक्ता माळीला समोर आणण्यात आलंय का, याचीही चर्चा सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांच्या बाजूनं काय दोन पाच कलावंत जे आहेत ते हास्य जत्राचे दिग्दर्शक वगैरे, तर ते देखील आता समाज माध्यमांवर त्यांच्या बाजूनं पोस्ट टाकतायत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यांना या विषयाचा जर निषेध करावाचाच वाटतो तर एक माणूस म्हणून, कलावंत म्हणून, कलावंत समाज समाजात ज्या घटनेत घ घटना घडतात त्याचं एक प्रतिबिंब त्यांच्या कलाकृतीतून उतरत असतं. आपण अनेक जुने जर कलावंत बघितले त्याच्यातून याच्यातला एकही दिग्दर्शकांनी बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांची हत्या असेल किंवा सोमनाथ सूर्यवंशीची जी हे झालेली हत्या झालेली आहे, खून झालेला आहे किंवा मारहाणीत मृत्यू झालेला आहे असं जे म्हटलं जातं न्यायालयीन कोठडीमध्ये, त्याच्या संदर्भात यांचं साधं निषेध व्यक्त करणारं, सांत्वन करणारं साधी एक सिंगल पोस्ट पण दिसत नाही. मात्र त्यांना त्यांच्या संदर्भात केलेलं एखादं विधान, त्यांच्या संदर्भात म्हणजे काय, त्यांच्यावर त्यांच्या काय चारित्र्यावर शिंतोडे उडवल्या गेलेत असंही ते विधान सुरेश धस यांनी केलेलं नाहीये, असंही समाज माध्यमांवरच जे समर्थक आहेत सुरेश धस यांचे ते बोलतायत. मग यांना एवढं कुठलं काय विधान लागलं? संवेदना यांच्या बोथट झाल्यात काय? एक सरपंचाचा सरपंचाची हत्या होती, एक परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू होतो, त्याच्यावर चकार शब्दांनीही काहीही शब्द भावना त्या ठिकाणी व्यक्त न होता यांना मात्र यांच्यावर कोणीतरी बोलल्याचं लगेच यांना हे होतं. मग यांना इतकंच बोलायचंच होतं प्राजक्ता माळींना, तर त्या करूणा धनंजय मुंडे यांच्या प्रकरणावर त्यांची चुप्पी का होती, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील जनता त्यांना विचारते आणि त्यांना या प्रश्नाचं उत्तर आज न उद्या द्यावंच लागणार आहे. त्यामुळं प्राजक्ता माळी यांनी घेतलेली पत्रकार परिषद, यांनी जे टायमिंग साधलं ते टायमिंग हे कुणाच्या सांगण्यावरून केलंय का? हे टायमिंग चुकलंय, प्राजक्ता चुकली असंही समाज माध्यमांवर लोक व्यक्त होत आहेत. त्यांना खरं तर या घटनेच्या अनुषंगाने त्यांनी काही ना काही बोलायला पाहिजे होतं, त्या बोलल्या नाहीत, त्यामुळं त्या ट्रोल होत आहेत. आपण जर बघितलं तर समाज माध्यमांवर त्यांच्या बाजूचे फारशा प्रतिक्रिया होत नाहीत, व्यक्त होत नाहीयेत. त्यांना ट्रोल करणाऱ्याच, त्यांना प्रश्न उपस्थित करणाऱ्याच सातत्याने प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. याचाच अर्थ नक्कीच प्राजक्ता माळी चुकल्यात का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आणि त्यांना या प्रश्नाचं उत्तर आज न उद्या महाराष्ट्रातील जनतेला द्यावंच लागणार आहे. धन्यवाद.